आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा आमच्या सोबत अपडेट साहेब आज गणेश उत्सव शांतता कमिटीची बैठक झाली काय सूचना देण्यात आली सर्व मंडळांना आगामी गणेश उत्सव आज सांगोला तालुक्यामध्ये कमिटीची बैठक घेण्यात आली या बैठकीला सर्व मंडळाचे पदाधिकारी गावातील प्रतिष्ठित नाग नागरिक सर्व शासकीय अधिकारी आणि आमदार उपस्थित होते त्यात गणेश मंडळांना ज्या सूचना देण्यात आल्या त्याच्यानुसार था त्यांनी मंडप कसा टाकावा मंडप टाकत असणार असल्याची एकमंडळ उच्च वाहतुकीसाठी नक्की ठेवा ठेवावी सर्व प्रकारच्या ज्या परवानग्या आहेत त्या सर्व प्रकारच्या परवानग्या गिरिया त्यांच्याकडून घेण्यात या त्यांनी स्वतः मूर्तीच्या सुरक्षिततेनेकरिता एक चोवीस तास रक्षक नेम नेमावावा या प्रकारच्या सूचना त्यांना देण्यात आल्या त्याचप्रमाणे जो आपला ध्वनी प्रदूषण कायदा आहे त्या ध्वनी प्रदूषण कायद्याने ज्या डेसिबलच्या मर्यादा घालून दिलेल्या आहेत त्या डेसिव्हलच्या त्या अनुषंगानेच योग्य तो त्यांच्याकडून साऊंडचा वापर होण्यात आवा व्हावा या प्रकारच्या सूचना त्यांना देण्यात आल्या त्याचप्रमाणे त्यांनी सामाजिक उपक्रम हे त्यांच्याकडून घेण्यात ज्या रक्तदान असेल आरोग्य शिबिर असेल हरित वारी हा आपला जो उपक्रम चालू आहे त्यात त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा असे सुद्धा त्यांना सांगण्यात आले यावर्षी आपण सांगोला पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गणराया अवॉर्ड्स चालू केलेले आहेत आपल्याकडे जे सात चौकी आणि बीट आहेत त्या सर्व बीटमधून आपण तीन पुरस्कार देणार आहोत त्याचप्रमाणे सांगोला शहरातून सुद्धा आपण प्रथम द्वितीय आणि तृतीय हे पुरस्कार देणार आहोत साहेब नोंदणीकृत मंडळ किती आहेत आपल्या श शहर आणि ग्रामीण अजून नु। मंडळांची नोंदणी चालू आहे सध्या जी माहिती आहे त्यानुसार एकोणतीस मंडळांनी आतापर्यंत नोंदणी केलेली आहे पण अजूनही तुम्ही चालू आहे सत्तर मंडळांची सर्वांच्या आवडती विषय म्हणजे गणजन समिती जी असतो त्या सर्वात तुमचं काय आव्हान असेल मी सर्वांना त्या आपल्या आपल्यामार्फत एक आवाहन करू इच्छितो की विद्याचे दुष्परिणाम हे खूप मोठ्या प्रमाणावर समाजात दिसून त्यामुळे अशा प्रकारची जी साऊंड सिस्टीम लावली जाते ज्या गुंतच्या बिंदू तयार केल्या जातात तर ह्या रुपया आपण तयार करू नये जे आपल्याला दोन्ही प्रदूषण कायद्याने जे लिमिट्स दिलेले आहेत त्या लिमिटच्या अंतर्गतच आपल्याला जो जी काही आपली साऊंड सिस्टीम आहे ते आपण भाजवावी आणि पारंपरिक वाद्य याला आपण प्रेक्षक आणि पारंपरिक वाद्य मोठ्या प्रमाणात आपण वापरा सिस्टम अजून आपली बैठक झालेली नाही पण आपली बैठक आपण बोलवलेली आहे आज पण आपण पन ते बोलवलेले होते दहा वाजेपर्यंत असतो काही महाराष्ट्र शासनाकडून आणि मान्य जिल्हाधिकारी म्हणून यांच्याकडून वेळेमध्ये सूट दिलेली जाते ती सूट जशी येईल त्याप्रमाणे ती आपल्याला सांगण्यात पोलीस प्रशासनाकडून शहर आणि ग्रामीण मध्ये गणेशोत्सवासाठी काय म्हणजे काय कशा पद्धतीने काय जे मागील गुन्हे दाखल आहेत गुन्हे दाखल असणाऱ्या सर्व आरोपींवर आपण कडक प्रतिबंधात्मक कारवाई करतो त्याचप्रमाणे आपण दोन पेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेल्या आरोपींची एक यादी तयार केलेली आहे त्या सर्व आरोपींवर आपण प्रतिबंधात्मक कारवाई करणार आहे त्यांच्यावर आपण बी एन एस एस जो नवीन कायदा आहे त्याप्रमाणे एकशे सव्वीस एकशे एकोणतीसची कारवाई करणार तसेच काही आपण ठराविक लोकं आयडेंटिफाय केलेले आहेत आपल्याला या कधी त्रास दिलेला असेल त्या लोकांना आपण पूर्ण गणेश उत्सव आणि या काळामध्ये त्यांना आपण तालुक्याच्या बाहेर टाकणार त्यांच्यावर आपण कारवाई करून त्यांना तालुक्याच्या बाहेर त्यांच्याविरुद्ध बरीची कारवाई करणार आहे त्या कारवाईवर असं नाही होणारशे चौवेचाळीस दोन खाली ज्यांना ज्यांना आपण बाहेर टाकणार आहे बाहेर काढणार आहे ज्याच्यावर जी प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे ती आपण पब्लिश करू नावनिश्चित आपण ती हे करू ठीक गणेश पट्टी आणि दोन कार्यक्रम असतात तर काय सर्व गणेश मंडळांना माझी विनंती आहे आव्हान आहे की आपण जे त्याला प्रोत्साहन म्हणून आपण हे अवॉर्ड सुद्धा ठेवलेले आहेत आणि ह्याच्यात आपली जी मार्किंग सिस्टीम राहणार आहे ती मार्किंग सिस्टीम अशीच राहणार आहे ज्यांनी विधायक कामं केली ज्यांनी रक्तदान असेल सामाजिक उपक्रम असतील वृक्षारोपण असेल अशा प्रकारचे कार्यक्रम ज्यांनी घेतले त्यांना आपल्याकडून खूप म्हणजे त्यांना त्या मार्किंग सिस्टीममध्ये जास्त वेटेज दिलेला आहे त्यामुळे सर्वांनीच असे चांगले उपक्रम घेण्याचा प्रयत्न करावा जेणेकरून गणपती स्थापनेमागचं जे उद्दिष्ट होतं जे ध्येय ते ध्येय आपल्याला साध्य करते okay. जे कम्युनिकेशन पाहिजे त्यासाठीच आपण ही शांतता कमिटीची बैठक घेऊ यापुढे पण आपले काही जे काही सण उत्सव येतील नवरात्र येणार आहे परत आपण दर महिन्याला आता ते दर महिन्याला शांतता कमिटीची आणि दर तीन महिन्याला नागरिकांची संवाद असा आपण एक प्रयत्न करून बघूया शांतता कमिटी इथे जसे जसे सण उत्सव होतात त्यावेळेस फक्त ठराविक लोकच न बोलवता आपण त्या सर्व समाजातील घटक त्यात कसे हजर राहतील हा आपण प्रयत्न करूया जेणेकरून आपला संवाद राहील तुम्ही आहातच ना संवाद करायला